नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, karagruh police यांची नोकरी नेमकी कशी? तर बघा, यामध्ये आपण तुलना करणार आहोत. तुलना म्हणजे अशी की karagruh police यांची जी नोकरी आहे हे चांगली आहे की वाईट आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नोकरी ही कोणतीही असो, आताच्या काळामध्ये नोकरी ही तुमची सरकारी असो किंवा प्रायव्हेट असो, नोकरी ही नोकरी असते शेवटी. कोणत्याही नोकरीला तुम्ही वाईट म्हणू शकत नाही, कोणत्याही नोकरीला तुम्ही वाईट म्हणू शकत नाही. मग ते तुमची सरकारी सेक्टरमधली असो किंवा प्रायव्हेट सेक्टरमधली असो, कोणतीही नोकरी असो, नोकरी ही चांगलीच असते. तर बघा, विशेषतः karagruh police यांची नोकरी कशी आहे. आता थोडी तुलना आपण महाराष्ट्र पोलीस किंवा SRPF police यांच्याशी सुद्धा करू. तर चला सुरुवात करू. बघा, karagruh police तुम्हाला माहीतच आहे की यांची जी ड्युटी असते हे ड्युटी 8 तास असते. किती? 8 तास. काही काही जेल असे आहे महाराष्ट्रामधले की त्या ठिकाणी तुमची ड्युटी फक्त आणि फक्त 6 घंटे पडते. किती? 6 घंटे. मग याच्यामध्ये कोणकोणते जेल असेल? तुमचं खुले कारागृह असेल. खुले कारागृह याची संकल्पना काय आहे आपल्या मागच्या झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. खुले कारागृह म्हणजे काय त्या ठिकाणी तुम्हाला ते एकदम डिटेल समजून जाईल. खुले कारागृह जर असेल किंवा तुमची खुली वसाहत जर असेल तर त्या ठिकाणी तुमची 6 घंटे आणि 6 घंटेच नोकरी पडत असते. अजून एक प्लस पॉईंट, बरेच असे जिल्हा कारागृह आहे की त्या जिल्हा कारागृह या ठिकाणी 6 घंटेच तुमची नोकरी पडत असते. हे झाले 8 घंटे आणि 6 घंटे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन थोडी जास्त लेवल आहे ते म्हटलं म्हणजे तुमचे सेंट्रल जेल. महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे की एकूण 9 सेंट्रल जेल आहे. तर त्या 9 सेंट्रल जेलपैकी 4 ते 5च जेल असे आहे त्या ठिकाणी की जरा जास्त त्या ठिकाणी नोकरी पडत असते. जास्त म्हणजे एकदम 12 तास नाही, जास्तीत जास्त तुमचे 9 घंटे, जास्तीत जास्त किती तुमची 9 घंटे ड्युटी त्या ठिकाणी पडत असते. बाकीचे जे 3 ते 4 सेंट्रल जेल आहे त्या ठिकाणी सुद्धा 8 तासच नोकरी हे पडत असते. तर बघा, थोडी आपण तुलना करू. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची धावपळ करायची आहे का? नाही. तुमची जे नोकरी आहे हे तुमची 4 दिवारीच्या आत, 4 दिवारीच्या आतच तुम्हाला, म्हणजे हे आपलं असं कारागृह आहे, तर या कारागृहामध्येच तुम्हाला नोकरी करायची आहे. बाहेर कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी नोकरी द्यायची नाही आहे. मग बाहेर ते तुमचं दंगे होत असतील, काही कर्फ्यू लागत असेल किंवा काही मंत्री संत्री येत असतील किंवा कोणी काही असेल, कोणत्याही प्रकारचा बंदोबस्त असेल तर त्या ठिकाणी तुमची ड्युटी लागत नसते. त्या ठिकाणी ड्युटी कोणाची लागत असते? जे महाराष्ट्र पोलीस आहे किंवा SRPF police आहे यांची त्या ठिकाणी ड्युटी लागत असते. तुम्हाला त्या ठिकाणी पाचारण केलं जात नाही. तुमची ड्युटी कुठं असते? फक्त या कारागृहामध्येच तुमची ड्युटी असते.
दुसरी आणखीन एक तुलना आपण करू महाराष्ट्र पोलीस, SRPF police आणि आपलं कारागृह पोलीस यांच्याशी. ते म्हटलं म्हणजे अशी की तुमचा जो वेळ आहे, आता महाराष्ट्र पोलीस यांचं जे पोलीस स्टेशन असेल किंवा त्यांना एखाद्या ठिकाणी तपास करायला जायचं असेल तर त्यांच्या निवासस्थानापासून तर त्या तपास स्थानापर्यंत किंवा ड्युटीच्या स्थानापर्यंत जे अंतर असते हे अंतर खूप लांब असते. कधी कधी तर बाहेर राज्यामध्ये सुद्धा तपास करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस यांना जावं लागतं. तसं कारागृहाचं आहे का, कारागृह पोलीस यांचं आहे का, तर नाही, यांना कोणत्याच प्रकारचा तपास वगैरे किंवा बाहेर राज्यामध्ये जाणं अशी भानगड कोणत्याच प्रकारे नसते. यांना काय तुमचं क्वार्टर बघा, या ठिकाणी क्वार्टर, हे क्वार्टर आहे आणि हे जेल आहे. क्वार्टरमधून निघाले म्हणजे जेलामध्ये नोकरीसाठी किंवा कर्तव्यासाठी जाणे. कर्तव्य झालं 8 तास किंवा जे काही असेल तुमचं 6 तास किंवा 9 तास सेंट्रल जेल असेल तर कर्तव्य झालं की लगेच क्वार्टर. म्हणजेच या ठिकाणी जो तुमचा डिस्टन्स आहे, हे अंतर आहे, हे अंतर जास्त आहे का, मोठ्या प्रमाणामध्ये आहे का, तर नाही. तुम्ही क्वार्टरमध्ये राहून 2 मिनिटामध्ये तुमची तयारी करू शकता. सगळी तयारी झाल्यानंतर जास्तीत जास्त 5 मिनिटामध्ये सगळी तुम्ही तयारी करू शकता आणि लगेच तुमच्या कर्तव्यावर हजर राहू शकता. तसं महाराष्ट्र पोलीस यांचं आहे का, नाही. त्यांना तुम्हाला माहीतच आहे, त्यांचं जे डिस्टन्स आहे ते मी तुम्हाला सांगितलंच की बाहेर राज्यामध्ये सुद्धा त्यांना तपासासाठी जावं लागतं, तपास करण्यासाठी जावं लागतं. म्हणूनच निश्चितच या ठिकाणी जे धावपळीची संकल्पना आहे, धावपळीची जे संकल्पना आहे ते या ठिकाणी निश्चितच कारागृह पोलीस यांची हे कमी आहे, म्हणजे धावपळ हे कमी आहे आणि महाराष्ट्र पोलीस यांची जे धावपळ आहे हे जास्त आहे. प्रमोशन बघा, जल पोलीस तुम्ही झाल्यानंतर, जल कॉन्स्टेबल झाल्यानंतर तुम्हाला 10 वर्ष सेवा द्यायची आहे. किती? 10 वर्ष सेवा द्यायची आहे. 10 वर्ष सेवा दिल्यानंतर डिपार्टमेंटल जेलरची परीक्षा या ठिकाणी निघत असते. 2 स्टार डिपार्टमेंटल म्हणजे सेम PSI सारखीच पोस्ट आहे. आणि या ठिकाणी तुम्ही डिपार्टमेंटल परीक्षा दिल्यानंतर मग तुम्ही जेलर होता आणि जेलर झाल्यानंतर या डिपार्टमेंटमध्ये एवढ्या फास्ट प्रोसेसने प्रमोशन होतात की आजच्या बाहेर, मी म्हणेन डायरेक्ट आजच्या बाहेर. त्याचं कारण असं आहे की तुम्ही 2 स्टार झाल्यानंतर तुम्ही 2 स्टार झाल्यानंतर रिटायरमेंट होईन तोपर्यंत तुमच्या खांद्यावरती डायरेक्ट तुम्ही राजमुद्रा मिळवू शकता. आपली जे अशोक स्तंभाची राजमुद्रा आहे ती अशोक स्तंभाची राजमुद्रा तुम्ही मिळवू शकता. एवढ्या फास्ट गतीने या डिपार्टमेंटमध्ये प्रमोशन होत असतात. बघा, दुसरं पाहू आपण आता की महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्ही सिलेक्ट झालात आणि त्या ठिकाणी जी सेवा द्यावी लागते तुम्हाला 5 वर्ष, 5 वर्ष सेवा दिली आणि डिपार्टमेंटल परीक्षा तुम्ही दिली 5 वर्षानंतर. आता ग्रॅज्युएशन, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांना 4 वर्ष आहे आणि ज्यांचं 12वीच असेल त्यांना 5 वर्ष आहे PSIसाठी. तुम्ही PSI झाला, 5 वर्षानंतर तुम्ही PSI झाला. PSI झाल्यानंतर PSI माहिती आहे तुम्हाला, 2 स्टार सारखंच आहे, जेलर काय आणि PSI काय सारखीच पोस्ट आहे. या ठिकाणी तुम्ही PSI झाल्यानंतर तर वयाच्या 98 वर्षापर्यंत म्हणजे रिटायरमेंट होईन तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त DYSPपर्यंत जाऊ शकता. काय? जास्तीत जास्त DYSPपर्यंत. आणि इथं मी सांगितलंच तुम्हाला राजमुद्रा मिळवू शकता तुम्ही तुमच्या खांद्यावरती. या ठिकाणी काय डायरेक्ट SPपर्यंत, म्हणजे राजमुद्रा मिळवू शकता म्हणजेच काय, ही जे पोस्ट आहे राजमुद्रा मिळवू शकता म्हणजेच काय, ही जे पोस्ट आहे ही SP लेवलची पोस्ट असते. तर या ठिकाणी तुम्ही SPपर्यंत जाऊ शकता आणि या ठिकाणी जास्तीत जास्त DYSPपर्यंत जाऊ शकता. अशी तुलना करू नये, परंतु एक कसं विद्यार्थ्यांना या ठिकाणी समजावं, विद्यार्थ्यांना या ठिकाणी कळावं की नेमकं PSI झाल्यानंतर डिपार्टमेंटल असो किंवा <clears throat> direct सरळ सेवेने असो, तर आपण जास्तीत जास्त कोर्टपर्यंत कोणत्या पोस्टपर्यंत जाऊ शकतो. तर या ठिकाणी आपण त्याच्यासाठी हे तुलना केलेली आहे. तर या ठिकाणी हा एक बेनिफिट आहे. आता बरेच विद्यार्थी म्हणतात कारागृह जॉईन करावं की नाही करावं, तर विद्यार्थ्यांना एक या ठिकाणी सांगतो, <clears throat> विशेषतः खेड्यातल्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे माझं की जे आपण शेतामध्ये काम करतो, राबराब राबतो, आई वडील पण आपले राबराब राबतात, आपण पण त्यांच्याबरोबर म्हणजे नोकरीला लागण्याच्या अगोदरची गोष्ट त्यांच्याबरोबर आपण राबराब राबतो. जास्तीत जास्त 300 ते 400 रुपये रोज तुम्हाला मिळतो. तर त्या शेतामध्ये राबराब राबण्यापेक्षा किंवा जे मुलं खेड्यागावातून सिटीमध्ये येतात आणि कंपन्यांमध्ये 12-12 तास 16-16 तास तिथं राबतात आणि सर्व त्यांचा तो गाळा चालतो, तर या गोष्टीपेक्षा तुमचं शेतामध्ये काम करणं असेल किंवा कंपनीमध्ये काम करणं असेल याच्यापेक्षा तर 1000 पटनं चांगला आहे ना हो, यांच्यापेक्षा 1000 पटनं चांगला आहे. मग कारागृह पोलीसच नाही, तुमची झाडू मारण्याची जरी नोकरी असली तर त्या ठिकाणी चांगलंच आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की नोकरी ही कोणतीच वाईट नसते. नोकरी मग कोणतीही असो, तुमची प्रायव्हेट सेक्टरमधली असो किंवा सरकारी सेक्टरमधली असो, नोकरी हे नोकरी असते शेवटी.
नोकरी हे नोकरीच असते शेवटी आणि कोणतीही नोकरी हे चांगलीच असते. तर कारागृह विभागामध्ये विद्यार्थी मित्रांनो, खूप तुम्हाला बेनिफिट आहे, खूप चांगल्या प्रकारचं प्रशासन आहे, खूप चांगल्या प्रकारचं डिपार्टमेंट आहे, खूप चांगलं डिपार्टमेंट आहे. एक गैरसमज निर्माण झालेला आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, हे जे डिपार्टमेंट आहे हे डिपार्टमेंट वाईट आहे, चांगलं नाही आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगलं डिपार्टमेंट आहे, चांगलं तुम्हाला या ठिकाणी फॅसिलिटी मिळतात, तुम्हाला क्वार्टर मिळते, मुबलक प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी मिळते. आणि तुम्हाला सांगितलंच, काही विद्यार्थ्यांना पुढे जायचं असेल, भावी जीवनामध्ये अधिकारी बनायचं असेल, तर मी तुम्हाला सांगितलंच, जेलर झाल्यानंतर तुम्ही कोणत्या पोस्टपर्यंत जाऊ शकता आणि कशा कशा प्रकारचे तुम्ही मग आता त्या पोस्टपर्यंत गेल्यानंतर मग तुम्हाला माहीतच आहे कशा कशा प्रकारचे अधिकार असतात, कशा कशा प्रकारचे पॉवर असतात. तर खूप चांगलं डिपार्टमेंट आहे. जे विद्यार्थी महाराष्ट्र कारागृह विभाग कॉन्स्टेबलपदी निवड झालेले आहे त्यांना सांगू इच्छितो की बिंदास तुम्ही जॉईन करा, खूप चांगलं डिपार्टमेंट आहे. कसं आहे, एक आणखीन या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, आपली जे विचार करण्याची शैली आहे, आपण कशा प्रकारे विचार करतो त्या विचार करण्यावर सगळं अवलंबून असतं. तुम्ही जर नकारात्मक विचार कराल तर ते कोणतंही डिपार्टमेंट असो मग त्या ठिकाणी तुम्हाला नकारात्मकच ऊर्जा मिळेल आणि सकारात्मक विचार कराल तर त्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल, यामध्ये कोणतीच शंका नाही आहे. तर खूप चांगलं डिपार्टमेंट आहे, निश्चितच जॉईन करा. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.